हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असावे. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज एकदम मस्त आणि नवीन अशी मटणाची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज एक झटपट आणि एकदम चविष्ट अशी मटणाची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवतात ना तरीसुद्धा हे मटण एकदम परफेक्ट बनणार आहे आणि खूप कमी वेळामध्ये फक्त कुकरची एक शिट्टी होईपर्यंत मटण तयार होणार आहे आणि मसाला वगैरे लावायला फक्त पाच मिनटं. तर एवढं सोपं मटण तुम्हाला आज दाखवणार आहे आणि खायला इतकं चवदार लागणार आहे की तुम्ही जर एकदा बनवलं ना तर असं मटण हमेशा बनवतात. तर आणि बघूया आणखीन काय काय करते काय नाही तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला जाऊया किचन. तर मी आज तुम्हाला फक्त मटणाची रेसिपी दाखवणार होते, पण म्हणलं चला मटन मिक्स बिर्याणी मी बनवणारच आहे तर त्याची रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही ही पूर्ण रेसिपी बघा आणि बनवू शकता. एकदम झटपट आहे मटण पण आणि मटन मिक्स बिर्याणीसुद्धा. तर आता मटण बनवण्यासाठी तर मी मसाले भाजून घ्यायला लागले. कोणते कोणते मसाले आहेत ते तुम्हाला सांगते. तर असा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये काय काय टाकलं ते सांगते. तर इथं मी सात आठ लवंगा घेतलेल्या आहेत, पाच ते सहा हिरवी विलायची घेतलेल्या आहेत, दालचिनीचे दोन तीन तुकडे घेतले, दोन चक्री फूल घेतलेले आहेत आणि सात आठ लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि जावित्रीचं थोड्याशा दोन चार काड्या घेतलेल्या आहेत आणि एक चमचा बडीशेप आणि एक चमचा हे घेतलेले धने घेतलेले आहेत. हा मसाला आपल्याला एकदम मस्त कमी गॅसवरती भाजून घ्यायचा, जोपर्यंत त्याचा एकदम असा वास सुटत नाही मसाल्याचा तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे, करपवायचा बिलकुल नाही. ठीक आहे, मी कमी गॅसवरती लोखंडाच्या तव्यावर हा मसाला भाजून घेते आणि एक मिनटं समजा एक मिनटामध्ये मस्त असा मसाल्याचा वास सुटायला लागतो. आणि धन्यामध्ये दोन चार काळ्या काळी मिरीसुद्धा होती, ती धन्यामध्ये मिक्स झाली तर ती दोन चार तुम्हाला काळी मिरीसुद्धा दिसत असेल, पण मला ही पण वाटायची, काळी मिरीसुद्धा वाटायची, पण मी दुसऱ्या मसाल्यामध्ये वाटणार आहे आणि ती वाटून ठेवलेला आहे, त्यासाठी तुम्हाला तो मसाला वाटलेला दिसणार नाही. मी काय काय टाकला मसाल्यानंतर ते तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर आता ही मसाला व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मसाला थोडासा थंड करून ह्याची पावडर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला करून घ्यायची. तर मसाला एकदम मस्त असा बारीक वाटून झाला आहे आणि मिक्सरचं भांडं खोलल्या खोलल्या इतका मस्त असा वास सुटला मसाल्याचा. तर चला तुम्हाला सुद्धा असाच मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता हा मसाला साईडला ठेवूया आणि आपण मटणाला मसाला लावूया. तर कोणते कोणते मसाले मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे ते तुम्हाला सांगते. एकदम झटपट आहे, खूप जास्त तामझाम नाही, एकदा सगळं काय मिक्स करायचं आहे, असं मटण आपल्याला बनवायचं आहे. तर इथं मी पाऊण किलो मटण घेतले, त्याच्यामध्ये दोन ते तीन उभे कापलेले कांदे घेतलेले आहेत. कांदे थोडेसे हे करून घेते, मॅश करून घेते आणि मटणामध्ये टाकायचे आहेत. आणि तुम्हाला इथं पक्ष्यांचा खूप जास्त कालवा येत असेल, आवाज येत असेल ओरडल्याला, तर ह्यांचा दिवसभर हेच चालू असतं सारखं इकडून इकडून त्यांची चिवचिव म्हणा किंवा दुसरे कोणते पक्षी आले तर त्यांचासुद्धा सारखा आवाज येतच राहतो.
तर तुम्हाला आवाज येतच असेल आहे की नाही. तर चला मी काय काय मसाले टाकते ते सांगते. तर तर कांदा टाकल्यानंतर धन्याची पावडर टाकलेली आहे एक चमचा, चवीनुसार मीठ टाकलेला आहे. आणि आता मी लाल चटणी टाकते, ती टाकलेली आहे दोन चमचे, काळी चटणी टाकणार आहे दोन चमचे. आणि जर तुमच्याकडे काळी चटणी नसेल, फक्त लाल असेल तर तुम्ही लाल फक्त टाकली तरी चालेल, किंवा लाल नसेल काळी असेल तर काळी तरी टाकली तरीसुद्धा चालेल. आणि चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय, पण मटणाचं कालवण खायचं म्हणलं ना तर झणझणीतच चांगलं लागते. नंतर थोडीशी हळद टाकलेलं आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे दोन चमचे. आणि ही आहे ही मटण मसाला जी एक छोटा चमचा टाकलेला आहे. आणि आता जे आपण वाटून ठेवलं होतं ना तो मसाला टाकायचा आहे. तर ही असे छोटे चमचे मी अडीच ते तीन चमचे असा मसाला टाकलेला आहे, खूप जास्त नाही. तर एकदम मस्त असं ग्रेव्हीवालं मटण आपल्याला करायचं आहे, एकदम झणझणीत आणि मस्तपैकी. तर तर आता अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आपल्याला एक चमचा भरून. आता हे टाकल्यानंतर मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तर चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यासाठी हाताने मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि नंतर ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, कसलं टाकायचं ते सांगते. पण जर तुम्हाला अख्खे लसूण खायला आवडत असतील ना तर दोन तीन कांदे तुम्ही लसणाच्या ह्याच्यामध्ये टाकले ना असेच अख्खे लसूण, तर ते सुद्धा चालतील जर तुमच्या घरी आवडत असतील तर. पण मी आता सध्या टाकलेलं नाही. आणि आता हे मोहरीचं तेल आहे जे एकदम कडकडून गरम केलं होतं मी, ते तेल टाकलेलं आहे. ह्याच्यात आता चार पाच चमचे टाकलेला आहे. आणि आता एक किंवा दोन चमचे कुकरमध्ये आहे, तर ती मी त्याच्यामध्ये तसं ठेवणार आहे, का तर आपल्याला मटण हे सगळं त्याच्यामध्येच टाकायचं आहे. पण आधी व्यवस्थित हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, चमच्याच्या नादाला लागायचं नाही, हातानेच मिक्स करायचं, चमच्याने व्यवस्थित मिक्स होणार नाही आहे. ठीक आहे, हाताने मस्त असं चोळून मसाला तयार करायचा आहे. आणि नंतर मग जे तेल गरम केलं होतं ना त्याच कुकरमध्ये हे मटण टाकायचं आहे. बघितलं ना किती सोपं आहे हे मटण बनवणं, एकदम झटपट आणि खायला तेवढं चवदार होणार आहे. तर हे सगळं मटण आता ह्या कुकरमध्ये टाकायचं आहे. पाणी खूप जास्त ह्याच्यामध्ये वतायचं नाही, तर मी फक्त थोडंसं वाटीभर पाणी वतणार आहे, वाटीभरसुद्धा नाही, त्याच्यापेक्षासुद्धा कमी. जेवढं मी पातेलं विसळून घेतलं आहे ना, हे बघा एवढंच पाणी, ह्याच्या व्यतिरिक्त पाणी आपल्याला बिलकुल वतायचं नाही. हे पाणी ह्याच्यामध्ये टाकते आणि थोडंसं असं हलवल्यावानी करते आणि कुकरचं झाकण लावून कमी गॅसवरती एक शिट्टी करून घेते. आणि नंतर मटण दाखवते तुम्हाला कसं बनलेलं आहे ते. बाकी ह्याच्यामध्ये काहीही टाकायची गरज नाही, एकदम मस्तपैकी मटण तयार होतं. इथं मी आज बाजरीच्या भाकरीसमधून आम्ही सगळेजण मटण खाणार आहोत, तर मी इथं बाजरीच्या भाकरी करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी झटपट मटण बिर्याणी कसे बनवणार आहे ते. ठीक आहे, तर आधी भाकरी होऊ द्या माझ्या, नंतर एका साईडला मटण शिजायला ठेवलं आहे, एका साईडला भाकरी करून घेते आणि नंतर मग बिर्याणी बनवायला सुरुवात करते. तर बिर्याणी बनवण्यासाठी मी दुसरा कुकर घेतला, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल. आणि आता तेल थोडंसं गरम झालं की ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला खडे मसाले. ते मसाले कोणते टाकते ते सांगते तुम्हाला, पण जर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दररोजचे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बरंचसं काही तुम्हाला शिकायलासुद्धा भेटेल. तर चला मग तेलामध्ये मी दालचिनी, चक्रीफूल आणि दोन चार ते पाच समजा लवंगा टाकलेल्या आहेत. हे थोडेसे तडकल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हे टाकायचं आहे उभा कापलेला कांदा.
तर आता उभा कापलेला कांदा टाकते. हे तीन कांदे घेतले होते मीडियम आकाराचे आणि ते व्यवस्थित उभे कापून घेतले आणि ते टाकलेले आहेत व्यवस्थित. आता कांदा आपल्याला एक असा गुलाबीसारखा करून घ्यायचा आहे, खूप जास्त लालसर करायची गरज नाही. थोडासा व्यवस्थित भाजल्यानंतर किंवा फ्राय झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे, जी मी हमेशा वाटून फ्रीजमध्ये ठेवते आणि दहा आठ दहा दिवस म्हणा ती पेस्ट एकदम जशीच्या तशी राहते आणि वाससुद्धा तेवढाच मस्तपैकी त्याचा येतो, जशी की पहिल्यांदा वाटलेली असते तशीच. तर चला ती पेस्ट टाकलेली आहे, आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि अर्धा मिनटं परतल्यानंतर ह्याचं कच्चं पण निघाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. काय काय आहेत ते तुम्हाला सांगतेच. तर कलर मस्तपैकी असा आलेला आहे कांद्याला आणि पेस्ट टाकलेली त्याला, मसाल्याचासुद्धा वास सुटला आहे मस्तपैकी असा. तर चला सुके मसाले टाकूया आपण ह्याच्यामध्ये. सगळ्यात पहिली मी हळद टाकलेली आहे आणि मटणाला मी हे टाकलेलं आहे हळद, मीठ आणि थोडंसं लिंबू पिळून हे मिक्स करून मटण साईडला ठेवलेलं आहे. आता हळद टाकलेलं आहे, चटणी टाकलेली आहे, लाल चटणी टाकली. तर ही चटणी ना तिखट नाही आहे जास्त, त्यासाठी एक दोन चमचे जरी टाकली ना तर काही फरक पडत नाही, फक्त कलर आहे, तिखट जास्त नाही. काळी चटणी फक्त तिखट आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे मी काळी चटणी टाकलेलं आहे. ही लाल चटणी तिखट नाही, त्यासाठी मी काळी चटणी टाकलेलं आहे. फक्त धने पावडर टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे गरम मसाला. तर ही बघू शकता गरम मसाला टाकलेला एक छोटासा चमचा भरून. आणि आत्ता तुम्हाला एक पावडर सांगणार आहे, जी ही पावडर आहे ही खूप मेन आहे, जेणेकरून बिर्याणीला खूप जास्त अशी चांगली चव येणार आहे. ती पावडर कशाची आहे ती सांगते तुम्हाला. शहाजिरे, हिरवी विलायची आणि थोडीशी त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे दालचिनीचा छोटा तुकडा आणि सात ते आठ काळी मिरी, हे जी पावडर बनवलेली आहे ती टाकायची आपल्याला दोन चमचे. तर त्या पावडरनी अतिशय छान अशी चव येणार आहे बिर्याणीला. तर बिर्याणी आपली मिक्स बिर्याणी असणार आहे तरीसुद्धा इतकी चविष्ट आणि मस्त लागणार आहे, तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला माहीत पडणार नाही. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे, बिर्याणी मसाला दोन चमचे. बिर्याणी मसाला जो तुम्ही कोणता वापरत असाल तो मसाला टाकला तरी चालेल. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाले खाली चिटकू नये त्यासाठी थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर मसाला बघू शकता किती मस्त तयार झाला आहे. तर थोडंसं पाणी ओतते आणि व्यवस्थित हलवून घेते. आणि हा मसाला आपल्याला तेल जोपर्यंत सुटत नाही ना तोपर्यंत व्यवस्थित असा शिजू द्यायचा आहे. लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला मटण ह्याच्यात टाकायचं नाही, तर चांगलं तेल सुटू देते आणि नंतर मग मटण कधी टाकते तुम्हाला दाखवते. तर आता मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे, तर आता हे मॅरिनेट केलेलं मटण आपण ह्याच्यामध्ये टाकूया. तर मटण टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आता हे मटण आपल्याला दहा ते पंधरा मिनटं फास्ट गॅसवरती व्यवस्थित हलवत राहायचं आहे तेल सुटेपर्यंत. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे. आणखीन एक सांगते ते म्हणजे की ह्याच्यामध्ये दही टाकायचं होतं, पण माझ्याकडं दही नाही, तर तुमच्याकडं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर मी ह्याच्यामध्ये टमाटर टाकणार आहे आणि टमाटा आणि दही दोन्ही जरी टाकलं ना तरीसुद्धा अतिशय छान अशी बिर्याणीची चव लागते. पण आता माझ्याकडं दही नाही टाकायला, जर तुमच्याकडं दही असेल ना तर तुम्ही फेटून एक वाटी दही टाका ह्याच्यामध्ये ह्या टायमाला, आता ह्या टायमाला टाकायचं आहे.
ठीक आहे. तर आता मी तीन टमाटे ह्याच्यामध्ये उभे कापून टाकलेले आहेत आणि आता व्यवस्थित टमाटरसुद्धा थोडंसं शिजेल आणि मटणाला चांगलं तेल सुटेल तोपर्यंत व्यवस्थित हलवायचं आहे. तर बघा मटणाला चांगलं मस्तपैकी असं तेल सुटायला लागले, टमाटरसुद्धा शिजत आले. तर असं तेल सुटू द्यायचं आहे, पाणी बिलकुल वतलेलं नाही. असं तेल सुटल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये धुवून स्वच्छ तांदूळ टाकायचे आहेत. मसाला खूप छान झाला आहे आणि इतका मस्त असा वाचायला लागला आहे. हिरवी विलायची वगैरे टाकली होती ना जी वाटून, त्याचासुद्धा खूप जास्त असा सुगंध सुटला आहे. आता धुतलेले बासमती तांदूळ मी ह्याच्यामध्ये टाकते. तर ही बासमती तुकडा तांदूळ आहे, तुम्ही जो कोणता वापरत असाल तो तांदूळ टाकू शकताय. तर आता तांदूळ टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण मिक्स बिर्याणी केली ना तर बिर्याणी वरची तर चांगली मसाल्यासारखी मस्त मसाला वगैरे मिक्स करून वरची चांगली कलरफुल बिर्याणी होते, पण खालची पांढरी होते. बऱ्याच वेळा होत असेल तुमच्यासुद्धा, किंवा खिचडी केली तरीसुद्धा असं होतं. तर त्यासाठी एक मस्त असा उपाय आहे की आता पाणी ओतल्यानंतर एक चांगली उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर परत एकदा सगळी बिर्याणी हलवायची आणि नंतर कुकर लावून झाकण लावून एक शिट्टी करायची. तर असं केल्याने काय होतं, पूर्ण मसाला खालीपर्यंत बिर्याणीला लागतो किंवा खिचडीला लागतो आणि नंतर बिर्याणी एकदम चवदार आणि एकदम सगळी सेम बिर्याणी होते, पांढरी वगैरे कुठेही राहत नाही. तर ही उपाय तुम्ही नक्की करा. तर आता गॅसवर मी बिर्याणी शिजाय ठेवली एक शिट्टी करेपर्यंत. आणि सकाळी मी मटण आणि बिर्याणी बनवली होती, पण सचिनला टिफिनला भेंडी द्यायची होती, त्यासाठी मी इथं भेंडी बनवते. तर ही बनवली मी शेंगदाण्याची. तर ही भावाला देणार आहे भेंडी, खारी भेंडी. आणि तिखट भेंडी, खारी भेंडी सचिनला बिलकुल आवडत नाही, तर त्यांच्यासाठी मी तिखट भेंडी बनवायला आले टिफिनला द्यायला. आणि भेंडी वगैरे बनवून झाल्यानंतर हे बघू शकता कुकरचं झाकण खोललं आहे आणि मटण कसलं तयार झालेलं आहे, एकदम चवदार आणि मस्तपैकी असं मटण तयार झालं. पाणी वगैरे आत बिलकुल ओतलेलं नाही, ग्रेव्ही म्हणा किंवा थोडासा नॉर्मल रसा म्हणा, आणि मटणसुद्धा व्यवस्थित शिजलं आहे. कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे आणि जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर तुम्ही तीसुद्धा थोडी चमचाभर टाकू शकता, पण मी टाकलेली नाही का तर माझ्याकडे नाहीच. तर मटण व्यवस्थित तयार झालं आहे, बिर्याणीसुद्धा इथं एकदम मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. ह्याच्यावरती तुम्ही कोथिंबीर टाका, पुदिन्याची थोडेसे पत्ते कापून टाका किंवा फ्राय केलेला कांदा टाकू शकता. एकदम झटपट एकदम मोकळी सुटसुटीत एकसारखी सगळी बिर्याणी तयार झालेली आहे, बघू शकता. चिकट बिलकुल नाही झालेली, मस्त अशी बिर्याणी झाली. तुम्हीसुद्धा बनवा आणि एन्जॉय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी बनली ती. भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय.